नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. गडचिरोली जिल्ह्यात एकूण तीन विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी अहेरी या विधानसभा मतदारसंघात गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड आणि सिरोंचा या तालुक्यांचा समावेश होतो. हा अहेरी विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये माना, गोंड आणि माडिया गोंड या अनुसूचित जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीनेही हा फार मोठा अहेरी विधानसभा मतदारसंघ आहे, कारण विरळ लोकवस्ती असल्याकारणाने क्षेत्रफळ मोठं या अहेरी विधानसभा मतदारसंघाचं आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या अहेरी विधानसभा मतदारसंघास एकोणसत्तर क्रमांक दिला आहे. आपण या गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये ॲरोच्या माध्यमातून हा अहेरी विधानसभा मतदारसंघ दाखवला आहे. अगदी दक्षिणेकडे हा अहेरी विधानसभा मतदारसंघ येतो आणि दोन हजार आठ पूर्वी हा सिरोंचा विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मतदारसंघास अहेरी असं नाव देण्यात आलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराव बाबा आत्राम राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते.
त्यांना साठ हजार तेरा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे अमरीश आत्राम यांना चौवेचाळीस हजार पाचशे पंचावन्न मते मिळाली होती. अशा प्रकारे पंधरा हजार चारशे अठ्ठावन्न मताच्या मताधिक्याने या अहेरी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराव बाबा आत्राम हे विजयी झाले होते. या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अमरीश आत्राम हे विजयी झाले होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराव बाबा आत्राम यांचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराव बाबा आत्राम यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अमरीश आत्राम यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालेलं दिसून येत आहे. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महाआघाडी आणि युती अशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे गेले होते. आता येणाऱ्या ऑक्टोबर चोवीसमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.